नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी मस्त अशी तुम्हाला चिकन मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहेत. झणझणीत चिकन आज मी बनवणार आहेत. नॉनव्हेज प्रेमींना तर आवडीची गोष्ट आहे, तसेच त्यांना हे चिकन बघून तोंडाला तर पाणी सुटलं असेल. रेसिपी अगदी सोपी आहे, करायला वेळही जास्त लागत नाही. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याला मी थोडीशी हळद आणि मीठ लावून घेत आहे. त्यानंतर आपण 10 मिनिटानंतर लगेचच हे बॉईल करून घेऊया. त्यासाठी मी पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आणि जिरे घातले. त्यानंतर आपण यामध्ये चिकन घालून घेत आहोत. चिकन हे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्याआधी या ठिकाणी मी आलं लसूणची 1 चमचा पेस्ट घालून घेतली आहे. या ठिकाणी तुम्ही आलं लसूण घरीच पेस्ट केली तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं यामध्ये मी मीठ घालत आहे, जेणेकरून चिकनला एक टेस्ट येईल, चिकन हे अळणी लागणार नाहीत. आता आपण हे मस्त असं तेलामध्ये 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित असं परतवून घेऊ. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवणार आहोत. दणदणीत अशी वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून तेलामध्ये चिकन हे छान असं परतल्या जाईल. बघा, 5 मिनिटानंतर रंगही बदलला आहे. मस्त असं चिकन आपलं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. चिकनचं थोडं पाणीही सुटलं आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. पाणी शक्यतो गरमच घालायचं. चिकन बुडेल इतपत मी पाणी घातलेलं आहे. गावठी चिकन आहे त्यामुळे याला शिजायला थोडासा टाइम लागल, त्यामुळे तुम्ही बारीक गॅसवर हे चिकन व्यवस्थित असं शिजवून घ्या. झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला करून घेऊ. यासाठी आपल्याला कांदे घ्यायचे आहे. 2 ते 3 मोठे कांदे आणि 1 वाटी खोबरं घेतलं आहे. तसेच 2 हिरव्या मिरच्याही मी घेतलेल्या आहे. हे आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. तव्यावर ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला खोबरं हे भाजायचं आहे. कांदा खोबरं तुम्ही जेवढं जास्त भाजाल तेवढं तुमची भाजी ही खायला टेस्टी होते. तसेच ज्यावेळेस आपण मसाला परतवतो त्यावेळेस आपल्याला जास्त टाईमही लागत नाही. बघा, आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे. आता ते आपण काढून घेऊया आणि लगेचच यावर आपण कांदा घालून घेऊ. कांदाही आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत परतवायचा आहे, जेणेकरून कांद्यामधलं पाणी हे पूर्णपणे आटल्या जाईल.
3 ते 4 मिनिटात आपला कांदा हा परतला जातो. बघा, आपला कांदाही ब्राऊन झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर यावर मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्याही तेल घालून भाजून घेत आहे. आपला मसाला हा भाजून झालेला आहे. या ठिकाणी मी कांदा, खोबरं, हिरवी मिरची, एक टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर हे सर्व घेतलं आहे. टोमॅटोच्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. आता हे सर्व आपण एकत्र मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरला वाटताना आपल्याला थोडंसं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट आपल्याला या मसाल्याची करून घ्यायची आहे. मसाला हा जास्त जाडसर राहता कामा नये. अशा प्रकारे मी सर्व मसाले हे घालून घेत आहे. चिकन बनवत आहोत त्यासाठी आलं लसूण हे आपल्याला भरपूर घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीरीने आपल्या मसाल्याला रंग हा छान येतो आणि टेस्टही छान येते. आपला मसाला हा वाटून झालेला आहे. बघा, मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आपलं इकडं चिकनही शिजलं आहे. चिकन हे व्यवस्थित शिजल्या गेलं पाहिजे, जास्त कच्चंही राहता कामा नये. चिकन शिजलं का आपल्या चिकनचा रंग हा थोडा बदलतो. आपलं चिकन हे व्यवस्थित शिजलं आहे. आता ते आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि त्याच पातेल्यामध्ये मी भाजीला फोडणी करून घेत आहे. त्यासाठी मी 3 ते 4 चमचे तेल घातलं आहे आणि मसाला घालून घेतला आहे. मसाला आपल्याला आता तेल सुटेपर्यंत परतवायचा असे. मसाला परतवताना आपल्याला जर घाई असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडं मीठ घालू शकता, जेणेकरून तुमचा मसाला हा पटकन परतला जाईल. बघा, आपला मसाला हा किती सुका दिसत होता ना, ओला दिसत होता, आता तो पूर्ण सुका झालेला आहे. आता या ठिकाणी आपण चिकन मसाला घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा लाल काश्मीरी पावडर आणि पाव चमचा हळद तसेच 1.5 चमचा धनाजिरा पावडर हे सर्व मसाले घेतलेले आहे. चिकन बनवत आहोत त्यासाठी आपल्याला चिकन मसाला हा थोडा जास्त वापरायचा आहे. या ठिकाणी मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घातलेला आहे. आपला मसाला हा थोडा कोरडा झाला आहे, त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे, जेणेकरून तो मसाला हा पातेल्याला चिटकणार नाही आणि आपला मसाला हा जळणार नाही. आता मस्त असा मसाला 4 ते 5 मिनिटं आपण शिजवून घेऊ.
बघा किती छान तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. आपला मसाला हा व्यवस्थित परतला आहे. आता आपण यामध्ये बॉईल चिकन घालून घेऊ. त्यानंतर आपण हे मसाल्यामध्ये 4 ते 5 मिनटं छान असं परतवून घेऊ आणि झाकण ठेवून दणदणीत एक वाफ काढून घेऊ, जेणेकरून आपले सगळे मसाले हे एकजीव होतील आणि चिकनला एक छान अशी टेस्ट येईल. 5 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. मस्त असे मसाले हे मिक्स झालेले आहे. मसाल्यातलं पाणी हे पूर्णपणे आटल्या गेलेलं आहे. आता या ठिकाणी आपण चिकनचं सूप घालून घेणार आहोत. जर तुमचं सूप थोडं कमी असेल तर तुम्ही या ठिकाणी गरम पाणीही वापरू शकता आणि ग्रेव्ही कशी ठेवायची हे तुमच्यावर आहे. तुम्हाला जर थोडी घट्ट ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही घट्ट ठेवली तरीही चालेल. या ठिकाणी मी भाकरीसोबत खायला करत आहे, त्यामुळे थोडं पातळच केलेलं आहे. आता आपण भाजीला एक उकळी काढून घेऊ. मस्त अशी उकळी काढून घेतल्याने आपल्या भाजीला तरीही छान येते. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि 5 ते 7 मिनिटं मी भाजी छान अशी उकळून घेत आहे. बघा थंड झाल्यावर आपल्या भाजीला तरी किती छान आली आहे ना. मस्त अशी आपली चिकनची भाजी ही तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी असं चिकन तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तुम्हाला हॉटेलला जायची गरजही नाही. बघा रस्सा किती छान दिसत आहे ना, बघूनच खावेसे वाटत आहे. अगदी करायला सोपा आहे, वेळही जास्त लागत नाही. घरच्या घरी तुम्ही हॉटेलसारखं चिकन हे बनवू शकता आणि मनसोक्त खाऊन एन्जॉय करू शकता. आपला रस्सा हा मस्त असा झणझणीत झालेला आहे, तरीही आपल्या रश्श्याला छान आलेली आहे. भाजीला तरीही गॅस बंद केल्यानंतर थंड झाल्यावरच आपल्या भाजीलाही तरी येत असते. त्यामुळे तुमची भाजी शिजल्यानंतर तुम्ही गॅस बंद करून झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं तसंच ठेवून द्या. बघा तुमच्या भाजीला तरीही किती छान येते. जर लगेचच तुम्ही चिकन वाढायला घेतलं तर तुमच्या भाजीलाही तरी येणार नाहीत. बघा आपली चिकन मसाला तयार झालेला आहे. झणझणीत असा चिकन मसाला आज मी तुम्हाला दाखवलेला आहे. करायला अगदी सोपा आहे, तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.